अकोल्यात डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा शेतकरी खरीप पूर्व आढावा मेळावा पार पडलेला आहे. या मेळाव्यात तीनशे पेक्षा अधिक शेतकरी सहभागी झाले. खरीप पिकांचं नियोजन, लागवड पद्धती, बियाणे, खतं आणि नवीन कृषी तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांना देण्यात आली.
असं हवामान खात्याने सांगितलं. सरासरीपेक्षा पाच टक्के पाऊस जादा आहे आणि त्याचं डिस्ट्रीब्युशनही चांगलं आहे. त्यामुळे येणारा खरीप हंगाम निश्चितपणे आपल्याला लाभदायी राहील आणि त्या दृष्टीनं आपलं उत्पन्न वाढवायच्या दृष्टीनं आपल्या चांगलं जर नियोजन आपण पीक वाईज जर केलं तर त्याचा फायदा आपल्या शेतकरी बांधवांना होईल आणि आपल्या देशाचं, भारत महाराष्ट्राचं नाही तर देशाचं उत्पन्न वाढायला मदत होईल आणि त्या दृष्टीनं हा आजचा हा कार्यक्रम हा महत्त्वाचा आहे.
अशीच जर ही परंपरा विद्यापीठाने चालू ठेवली तर खरोखर शेतकऱ्याला जास्त खराब बियाणं मिळणार नाही, गुणवत्तेचं बी मिळणार आहे आणि शेतकरी हा समृद्ध होणार आहे.
नवी मुंबई एपीएमसी बाजारात हापूस आंब्याची आवक कमी झाली आहे. बदलत्या हवामानामुळे आंब्याच्या उत्पादनावर परिणाम होतोय, तर महाराष्ट्रातील आंब्याची आवक कमी होते. सध्या बाजारात गुजरात आणि कर्नाटकमधील आंब्याची आवक वाढल्याचं पाहायला मिळत आहे.
मागणी तर आहे चांगली, मागणीच्या बद्दल काय वाद नाही, पण आवक जी महाराष्ट्राची आहे ती घटत चाललेली आणि गुजरात आणि कर्नाटकच्या आंब्याने त्याची जागा थोडीफार घेतलेली आहे. सध्या आवक फक्त एक दहा टक्क्यावर आलेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या आठवड्यापर्यंत जास्तीत जास्त पुढच्या आठवड्यापर्यंत जास्तीत जास्त आपला महाराष्ट्राचा आंबा संपून जाईल.
अवकाळी पावसाचा फटका बदलापूरच्या प्रसिद्ध जांभळांना बसलाय. वादळी वाऱ्यामुळे जांभूळ झाडांचं मोठं नुकसान झालंय. यामुळे जांभळाचा भाव सध्या चारशे रुपये किलो झालाय. तर एरजाळ, सोनवली, जांभळा या खेड्यातील आदिवासी महिला जांभळाच्या पाट्या विक्रीसाठी आणतात. सध्या एका पाटीचा भाव हा अडीच हजार रुपयांवर पोहोचलेला आहे.
पाऊस पडतो ना, त्याच्यामुळं झाडा झुडा तुटली हव्यामुळं हव्यामुळे झाडा मोडली म्हणून आता ते जांभळांना भाव वाढलाय. एक एक पाटी दोन हजार, अडीच हजार, आम्हाला काय परवडत नाही म्हणून आम्ही एवढे शंभर रुपये, दीडशे रुपये पावणे सांगतो.
जांभळं नाही ना आता संपली, पावसाने झोडपून टाकली सगळी. पाऊस रोज रोज येतो ना, झाडाला जांभळं नाही राहीत, वाऱ्यामुळे सगळी पडून जातात.
वाशिम जिल्ह्यात मागील पाच दिवसांपासून ढगाळ वातावरण आणि अवकाळी पाऊस पडतोय. याचा भाजीपाला पिकांना मोठा फटका बसलाय. ढगाळ वातावरणामुळे वांग्याच्या पिकावर किडींचा प्रादुर्भाव वाढलाय. सध्या बाजारात वांग्याची मागणी जास्त असून तीस ते चाळीस रुपये प्रति किलोचे दर मिळत आहेत. मात्र किडीमुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होतंय आणि वेगवेगळ्या कीटकनाशकांच्या फवारण्या करूनही कीड नियंत्रणात येत नसल्यानं शेतकरी हतबल झालेत.